मित्रांनो नमस्कार. मागील 6 महिन्यापासून सबंध महाराष्ट्रभरामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा पेटला आहे, त्या मराठा समाजाची नक्की महाराष्ट्रभरातील 36 जिल्ह्यामध्ये लोकसंख्येत किती टक्केवारी आहेत आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिला जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 6.74% एवढी. त्यानंतर गडचिरोली येथील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 7.39% एवढी. त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 9.39% एवढी. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 13.57% एवढी. त्यानंतर नागपूर जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 15.2% एवढी. त्यानंतर भंडारा जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 17.71% एवढी. त्यानंतर धुळे जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 17.9% एवढी. त्यानंतर वर्धा जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 18.5% एवढी. त्यानंतर अमरावती जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 19.2% एवढी. त्यानंतर जालना जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 20.18% एवढी. त्यानंतर अकोला जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 21.78% एवढी. त्यानंतर परभणी जिल्ह्याची टक्केवारी आहे 26.6% एवढी. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 27.3% एवढी. त्याच्यानंतर बीड जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 29.5% एवढी. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 23.8% एवढी. त्याच्यानंतर मुंबई शहर येथील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 25.4% एवढी. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 25.6% एवढी. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 28.01% एवढी. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 27.72% एवढी. जळगाव येथील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 28.66% एवढी. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 32.15% एवढी. त्याच्यानंतर मुंबई उपनगर या जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 32.74% एवढी. त्यानंतर ठाणे जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 34.90% एवढी.
त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 35.46% एवढी. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 38.2% एवढी. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 37.1% एवढी. त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 38.9% एवढी. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 39.97% एवढी. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 40.9% एवढी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 42.6% एवढी. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 47.39% एवढी. त्याच्यानंतर अहिल्यानगर येथील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 49.62% एवढी. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 52.34% एवढी. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 59.86% एवढी. त्यानंतर सातारा जिल्ह्याची मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 60.7% एवढी. त्यानंतर शेवटचा आपला जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातील मराठा लोकसंख्येची टक्केवारी आहे 47.8% एवढी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.